अंजलीचं आयुष्य तिच्या मिसळच्या गाड्यासारखं होतं. तिखट, झणझणीत आणि लोकांच्या गर्दीने भरलेलं, पण आतून एक भयाण शांतता आणि एकाकीपण होतं. दररोज सकाळी ती सदाशिव पेठेतील एका जुन्या गल्लीत आपला ठेला लावत असे. तिच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण तिच्या दारुड्या आणि क्रूर नवऱ्याच्या, सुरेशच्या भीतीने ग्रासलेला होता. सुरेश दिवसभर दारू पीत असे आणि संध्याकाळी घरी येऊन अंजलीला मारहाण करणे हा त्याचा नियमच बनला होता. अंजलीची भीती फक्त सुरेशची नव्हती, तर त्याच्या सावलीसारख्या फिरणाऱ्या गुंड मित्रांचीही होती. सुरेश त्यांच्याकडून घेतलेल्या कर्जामुळे रोजच संकटात सापडत होता. एक संध्याकाळ मिसळचा शेवटचा ऑर्डर देत असताना एक आलिशान गाडी तिच्या ठेलेसमोर येऊन थांबली. त्यातून एक देखणा, व्यवस्थित कपडे घातलेला माणूस उतरला. त्याचे डोळे शांत होते, पण त्यात एक अनाकलनीय तेज होते. त्याने एक मिसळ मागवली आणि पैसे देताना त्याने पाच हजार रुपयांचा बंडल तिच्या हातात दिला. अंजली गोंधळून गेली. साहेब, हे खूप जास्त आहेत, ती म्हणाली. तो हसला. बाकीचे पैसे मी उद्या घेऊन जाईन, तो म्हणाला आणि तिच्या उत्तराची वाट न पाहता निघून गेला. अंजलीला संशय आला. पुण्यासारख्या शहरात अनोळखी माणसावर विश्वास ठेवणे धोकादायक होते. पण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. ती त्या पैशांचे काय करावे या विचारात रात्रभर तळमळत राहिली. तो माणूस, आदित्य, दुसऱ्या दिवशी परत आला. त्याने फक्त शंभर रुपये परत घेतले आणि परत जाताना पुन्हा एक मोठी नोट दिली. हा सिलसिला अनेक दिवस चालला. रोज तो येई, मिसळ खातो, तिच्याशी बोलतो आणि काहीतरी रहस्यमय सोडून जातो. एक दिवस आदित्यने तिला विचारले, अंजली, तू नेहमी घाबरलेली का दिसतेस? अंजलीने त्याला आपल्या आयुष्याची व्यथा सांगितली. सुरेशचा छळ, त्याची दारूची सवय आणि तिच्या जगण्यातील भीती. आदित्यने शांतपणे ऐकले. मी एकटा राहतो, तो म्हणाला. मला माझ्या बंगल्यातील बागेची खूप काळजी वाटते, पण त्याची देखभाल करायला कोणीच नाही. तू माझ्याकडे मदतीसाठी येशील? अंजली घाबरली. सुरेशला कळले तर? या विचाराने ती थरथरली.
पण आदित्यच्या डोळ्यात तिला एक वेगळाच विश्वास दिसला. दुसऱ्या दिवशी ती त्याच्या बाणेरमधील बंगल्यावर गेली. बंगला प्रचंड होता, पण त्यात एक भयाण शांतता होती. बागेत काम करताना तिच्या मनावरचा ताण कमी झाला. काम संपवून ती घरी जायला निघाली तेव्हा आदित्य म्हणाला, तुला इथे सुरक्षित वाटते का? अंजली निःशब्द राहिली. काही दिवसांनी आदित्यच्या बंगल्यात बागेत काम करताना अंजलीचा पाय घसरला आणि ती बाथरूममध्ये पडली. तिच्या अंगावरचे कपडे पूर्णपणे ओले झाले. आदित्यने तिला एक सुंदर नवीन साडी दिली आणि सांगितले की ती बदलून घेऊ शकते. बाहेर येताच आदित्यने तिच्या डोळ्यात पाहिले आणि म्हणाला, सुरेश लवकरच तुझ्या आयुष्यातून निघून जाईल. अंजलीला मोठा धक्का बसला. हे आदित्यला कसे माहीत? त्याचा अर्थ काय होता? तिला आदित्यबद्दल शंका येऊ लागली. हा माणूस कोण आहे? तो माझ्यासाठी इतकं का करतोय? तिला एक अदृश्य धोका जाणवू लागला. त्याच रात्री सुरेशचा मृतदेह त्याच्या मित्रांसोबत एका बारजवळ सापडला. पोलिसांना वाटले की दारूच्या नशेत झालेल्या भांडणातून ही घटना घडली आहे. पण तपास करणाऱ्या पोलीस इन्स्पेक्टर शेटे यांना संशय आला. सुरेशच्या शरीरावर फक्त एक घाव होता, जो व्यावसायिक खुन्याने केला असावा असे त्यांना वाटले. इन्स्पेक्टर शेटे यांना कळले की सुरेशच्या नावावर एका मोठ्या व्यक्तीकडून मोठं कर्ज होतं आणि हे पैसे हडपण्यासाठी त्याचा खून झाला असावा अशी शक्यता होती. अंजली पूर्णपणे घाबरून गेली. तिला तिच्या नव्याच्या मृत्यूचा धक्का बसला नव्हता, पण या घटनेनंतर ती पूर्णपणे एकटी झाली होती. तिला आदित्यवर संशय येऊ लागला. एक दिवस इन्स्पेक्टर शेटे तिला भेटायला आले. तुमचा नवरा सुरेश एका गुन्हेगारी टोळीसाठी काम करत होता आणि त्याच्याकडे काही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. मला वाटते की त्याच्या खुनाचा संबंध तुमच्या आयुष्यात अचानक आलेल्या एका नवीन माणसाशी आहे, इन्स्पेक्टर शेटे म्हणाले. त्या माणसाचे नाव आदित्य आहे. अंजली स्तब्ध झाली. आदित्य आणि या खुनाचा काही संबंध आहे का, असा विचार तिच्या मनात येऊ लागला. ती स्वतःच्या मनातल्या भीतीशी झगडत होती. त्या रात्री आदित्य अंजलीला भेटायला आला. तो तिच्या समोर बसला आणि म्हणाला, मी एक पोलीस अधिकारी आहे. मी गेल्या काही महिन्यांपासून सुरेशच्या गुन्हेगारी कृत्यांचा तपास करत होतो. तो ज्या टोळीसाठी काम करत होता ती अत्यंत धोकादायक आहे.
सुरेशने त्यांच्याकडून एक मोठी रक्कम चोरली होती आणि ती रक्कम त्याच्याकडे असलेल्या एका डायरीत लपलेली होती. मला संशय होता की सुरेश कधीही माझ्या तावडीत सापडणार नाही, म्हणून मी तुला भेटलो. मी तुला सुरक्षित ठेवण्यासाठी आणि त्या डायरीचा शोध घेण्यासाठी तुझ्या जवळ आलो होतो. मला माहीत होते की सुरेश कधी ना कधी तुला काहीतरी सांगेल, पण त्याआधीच त्याचा खून झाला. आदित्यने पुढे सांगितले, तुमच्या बाथरूममधील घटनेनंतर मला खात्री झाली की सुरेशचा अंत जवळ आला आहे. ती साडी मी तुला जाणून बुजून दिली, कारण ती ज्या टोळीचा तपास करत होतो त्यांच्या एका सदस्याच्या पत्नीच्या साडीशी मिळतजुळती होती. अंजली त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवणार की नाही या संभ्रमात होती. पण आदित्यचे स्पष्टीकरण आणि त्याच्या डोळ्यातील प्रामाणिकपणा पाहून तिला विश्वास बसू लागला. त्याने तिला त्या डायरीबद्दल विचारले, जी तिच्या मिसळच्या ठेलेखाली एका गुप्त कप्प्यात लपलेली होती. अंजलीला धक्का बसला. तिला कधीच कल्पना नव्हती की तिच्या रोजच्या कामाच्या जागेत एवढं मोठं रहस्य दडलेलं आहे. तिने आदित्यला ती डायरी दिली. त्या डायरीच्या मदतीने आदित्यने त्या टोळीला पकडलं आणि सुरेशच्या खुनाचा कट उघडकीस आणला. आदित्यने आपली ओळख गुप्त ठेवली होती. अंजलीला त्याने कधीही सांगितले नाही की तो पोलीस आहे. तो फक्त तिला एक चांगला माणूस म्हणून भेटला आणि तिच्या आयुष्यातला सर्वात मोठा धोका काढून टाकला. जेव्हा सर्व काही शांत झाले, तेव्हा अंजलीला एक नवीन आयुष्य जगण्याची संधी मिळाली. काही महिन्यांनंतर आदित्य तिच्या घरी आला. आता सुरेश नाही आणि त्याच्याशी संबंधित धोकाही नाही. तुझ्या आयुष्यातले सर्व संकट दूर झाले आहेत, तो म्हणाला. आता सहा महिने पूर्ण झाले आहेत. आता तुझा निर्णय काय आहे? अंजलीने त्याच्या डोळ्यात पाहिले आणि एक मोठा श्वास घेतला. तिला माहीत होते की तिच्या डोळ्यांतून वाहणाऱ्या आनंदाच्या अश्रूंनी तिने आपला निर्णय दिला होता. तिने आदित्यचा हात पकडला आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदी, समाधानकारक हसू उमटले. हे त्यांच्या नव्या जीवनाची सुरुवात होती, जे एका रहस्यमय आणि भीतीदायक कथेच्या शेवटासारखे सुखद होते.